समोरचा व्यक्ती आपल्यावर किती प्रेम करतो किंवा खरंच प्रेम करतो का, हा प्रश्न जर कधीही तुम्हाला पडला असेल तर ट्रस्ट मी, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्यामुळे शांत रात्रीत सुद्धा मनात वादळ उठतात. आपण ज्या नात्यात आहोत त्या नात्यात आपली खरंच किंमत आहे का, की आपण एखाद्या चुकीच्या डेस्टिनेशनवर किंवा चुकीच्या नात्यात अडकलो आहोत. बऱ्याचदा काय होतं, आपण खूप सारं प्रेम देतो, एफर्ट देतो, केअर देतो, रिस्पेक्ट देतो, आपले हंड्रेड पर्सेंट एखाद्या व्यक्तीमध्ये ओतून देतो, पण समोरच्या व्यक्तीकडनं तेवढंसं किंवा कधीकधी काहीच मिळत नाही. आणि मग एक छोटासा प्रश्न मनात आपल्या उभा राहतो की माझंच प्रेम कमी पडतंय की काय, किंवा मीच या प्रेमाला डिझर्विंग नाही आहे का, माझ्या नशिबात हे प्रेम आहे की नाही, हे असे सगळे प्रश्न आपल्या मनात उभे राहतात. पण या सगळ्याचा स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा त्याचं उत्तर शोधण्यावर आपल्याला भर दिला पाहिजे. आणि या गोष्टीचं उत्तर शोधणं अगदी सोपं आणि सिंपल आहे. कारण जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीवर किंवा वस्तूवर मनापासून प्रेम करतो ना, त्यावेळेस आपण त्या व्यक्तीला फक्त जपतच नाही, तर आपल्या मनाच्या कणाकणापासून त्या व्यक्तीला आणि त्या वस्तूला प्रोटेक्टसुद्धा करत असतो. याचं एक्झाम्पल घ्यायचं झालं तर समजा तुम्ही तुमची एखादी ड्रीम कार घेतली, खूप वर्ष पैसे जमवून, थोडंफार लोन काढून तुम्ही तुमच्या स्वप्नातली ती कार, जिच्यासाठी तुम्ही इतके वर्ष वाट पाहत होतात, ती कार तुम्ही फायनली घेतलेली आहे. त्या कारला तुम्ही फक्त जपतच नाही तर खूप साऱ्या पद्धतीने प्रोटेक्ट करता. मग त्या गाडीसाठी आपण इन्शुरन्स घेतो, तिच्यासाठी कवर घेतो, तिला रेग्युलरली वॉश करतो, तिला रेग्युलरली सर्व्हिस करतो, सगळं अगदी आपण परफेक्ट करायचा प्रयत्न करतो. कारण ती कार आपल्यासाठी फक्त एक कार नसते, ती आपलं लाँग पेंडिंग ड्रीम असतं किंवा ती कार आपलं प्रेम झालेलं असतं. त्यामुळे आपण त्या कारला आपलं प्रत्येक जीवातला कण देऊन प्रोटेक्ट करायचा आणि प्रिझर्व करायचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून ती दीर्घकाळासाठी आपल्यासोबत चालेल. आणि त्याच आपल्या कारवर जर चुकून एखादा स्क्रॅच जरी आला तरी आपलं मन पिळवटून निघतं आणि आपण स्वतःलाच दोष द्यायला लागतो की माझ्या चुकीमुळे हे असं झालंय, तसं झालंय. पण आपण त्या गाडीचा तो स्क्रॅच किंवा तो झालेला अपघात तसाच सोडून देतो का? कारण आपल्या त्या गाडीवर आपल्या खूप प्रेम असतं, त्यामुळे लगेच आपण इन्शुरन्सच्या माध्यमातून होईना किंवा दुसऱ्या कुठल्या माध्यमातून जरी इन्शुरन्स नसेल तरी आपण पैसे खर्च करून तो आपल्या गाडीचा स्क्रॅच किंवा तो झालेला ॲक्सिडेंट रिपेअर करतो आणि आपली गाडी पुन्हा नव्यासारखी करतो. आणि हाच फंडा रिलेशनशिपच्या बाबतीतसुद्धा अप्लाय होतो. जेव्हा तुमच्या रिलेशनशिपची value किंवा तुमची value समोरच्याच्या मनात खूप असते, त्यावेळेस तो झालेला डॅमेज लवकरात लवकर कसा रिपेअर करता येईल किंवा माझं नातं, माझा व्यक्ती, माझं प्रेम मला आधीसारखं लवकरात लवकर कसं करता येईल यावरच समोरचा व्यक्ती फोकस करतो. पण तुमच्या नात्यामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये जर समोरचा व्यक्ती भांडण झाल्यानंतर किंवा तुम्ही रुसल्यानंतर काहीच एफर्ट घेत नसेल, सोडून देत असेल किंवा लक्ष देत नसेल किंवा शांत होत असेल, तर तिथे आपल्यालाच समजणं गरजेचं आहे की आपली किंमत समोरच्याच्या मनामध्ये आपल्याला वाटते तेवढी नाही आहे. कारण एक गोष्ट खूप सिंपल आहे, जिथे efforts नसतात तिथे प्रेम नसतं आणि जिथे तुम्हाला जपलं जात नाही आहे याचा अर्थ तिथे तुमची किंमतसुद्धा नाही आहे. आणि तुम्ही जर अशा सिच्युएशनमधनं जात असाल तर अजिबात वाईट वाटून घेऊ नका. यामध्ये तुमच्यात काही कमतरता नाही आहे. कदाचित समोरचा व्यक्ती तुम्हाला व्हॅल्यूच करू शकत नाही किंवा तुम समोरच्या व्यक्तीमध्ये तुम्हाला व्हॅल्यू करण्याची, तुम्हाला योग्य प्रकारे ट्रीट करण्याची क्षमताच नसेल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या सिच्युएशनमधून कसं बाहेर यायचं, इमोशनली आणि मेंटली स्वतःला कसं स्ट्रॉंग करायचं, काय काय गोष्टी अवॉइड करायच्या आणि काय काय गोष्टी स्वतःसाठी करायच्या आहेत यावर बोलणार आहोत. तोपर्यंत तुम्ही स्वतःवर काम करा, स्वतःचं हंड्रेड पर्सेंट देत राहा आणि स्वतःवर प्रेम करायला अजिबात विसरू नका. कारण ज्यांचं मन स्वच्छ आणि सुंदर असतं त्यांना युनिव्हर्स चांगल्या गोष्टींपासून कधीच वंचित ठेवत नाही. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला जर काही प्रश्न किंवा शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. See you in the next video.